जय भवानी, जय Shivaji. मित्रांनो, आज सगळेच जण मिळून आपण आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण साजरी करत आहोत. महाराष्ट्राच्या प्रत्येक गल्ली बोळात, चौकात चौकात आज हा सण प्रत्येक मराठी माणूस अगदी अभिमानाने साजरा करतोय. आम्ही देखील ही जयंती तुमच्यासोबत साजरी करायची ठरवली आणि म्हणूनच महाराजांवर आधारित खास भाग तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापनेचा पहिला निर्णायक विजय, तोरणा किल्ल्याचे स्वराज्यात विलिनीकरण. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळी माहिती नेहमीच पोचवत असतो. आजचा भाग देखील महत्त्वपूर्ण असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतल्यानंतर सर्वात पहिली मोहीम आणि सर्वात पहिला किल्ला म्हणून तोरणा किल्ल्याचीच का निवड केली, त्यामागची योजना काय होती, तोरणा हाती आल्यामुळे त्याचा स्वराज्य स्थापनेस नेमका कसा उपयोग झाला, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला आजच्या भागात मिळणार आहेत. चला मग सुरुवात करूया. आणि हो, आजचा भाग आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक महत्त्वाच्या कामगिरी केल्या, पण त्यातील एक अत्यंत महत्त्वाची कामगिरी म्हणजेच स्वराज्याची स्थापना. शिवाजी महाराजांनी सोळाशे पंचेचाळीस साली वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. त्यानंतर त्यांनी अनेक किल्ले जिंकून मुघल आणि आदिलशाही सारख्या बलाढ्य सत्तांविरुद्ध संघर्ष करत एक स्वतंत्र हिंदवी स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या पहिल्या टप्प्यात तोरणा किल्ला जिंकून घेतला आणि त्यावर हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकवला. हा विजय केवळ फक्त एक किल्ला जिंकण्यापुरते मर्यादित नव्हता, तर तो स्वराज्य स्थापनेचा पहिला महत्त्वपूर्ण टप्पा ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या पहिल्या टप्प्यात तोरणा किल्ल्याची निवड का केली, याची काही महत्त्वाची कारणे होती. हा निर्णय केवळ संधीसाधूपणाचा नव्हता, तर त्यामागे दूरदृष्टी, रणनीती आणि स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक असलेले महत्त्वाचे घटक होते. तोरणा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे तीन फूट उंचीवर स्थित आहे. या किल्ल्याला प्रचंडगड असेही म्हणतात, कारण तो प्रचंड मोठा आणि भक्कम आहे. त्यामुळे तो रणनीतीच्या दृष्टीने मजबूत आणि सुरक्षित होता. या किल्ल्यावरून सभोवतालच्या प्रदेशावर सहज लक्ष ठेवता येत होते, ज्यामुळे भविष्यातील स्वराज्य विस्तारासाठी तो महत्त्वाचा ठरू शकत होता.
पुणे परिसरात नियंत्रण मिळवण्यासाठी आणि भविष्यातील मोहिमांसाठी हा किल्ला उत्तम ठरणार होता. तोरणा जिंकल्यावर तो राजगड या किल्ल्याच्या अगदी जवळ होता, जो पुढे स्वराज्याची पहिली राजधानी ठरला. भविष्यातील मोहिमांसाठी हा एक मजबूत गड आणि लष्करी केंद्र होऊ शकत होता. पुणे, सातारा आणि कोकण या भागांमध्ये पुढील स्वराज्य विस्तारासाठी तोरणा किल्ला एक उत्कृष्ट प्रारंभ बिंदू ठरणार होता. तोरणा हा त्या काळातील इतर किल्ल्यांच्या तुलनेत सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक होता. गडावर मोठ्या प्रमाणावर मोकळी जागा होती, जी भविष्यातील सैनिकी तळं, अन्नधान्य साठवणूक आणि संरक्षणात्मक इमारती बांधण्यासाठी उपयुक्त ठरू शकत होती. सोळाशे पंचेचाळीस साली अवघ्या पंधरा सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. त्यावेळी महाराष्ट्र आदिलशाहीच्या ताब्यात होता आणि आपल्याच मातीत परक्यांचे राज्य होते. या परकीय सत्तेविरुद्ध उभं राहण्यासाठी महाराजांनी प्रथम स्वराज्याचा मजबूत पाया रचायचं ठरवलं आणि पहिला टप्पा होता तोरणा किल्ल्याला ताब्यात घेणे. तोरणा किल्ल्यावर आदिलशाहीचे नियंत्रण असले तरी त्याकडे विशेष लक्ष दिले जात नव्हते. शिवाजी महाराजांनी असा किल्ला निवडला जो बलाढ्य शत्रूंच्या दृष्टीने कमी महत्त्वाचा वाटत होता. तोरण्याचा वापर मुख्यतः सैनिक छावणी आणि लष्करी गोदाम म्हणून केला जात होता, त्यामुळे त्यांचे संरक्षण त्या मानाने कमकुवत होते. शिवाजी महाराजांनी या दुर्लक्षित किल्ल्यावर वचक मिळवण्याची ही योग्य संधी ओळखली. ही संधी ओळखून शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत अगदी चतुराईने रात्रीच्या वेळी किल्ल्यावर चढाई केली. महाराज आणि मावळ्यांनी कोणत्याही मोठ्या संघर्षाशिवाय तोरणा किल्ला ताब्यात घेतला आणि त्यावर हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकवला. तोरणा किल्ला जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांना गडाच्या कोणधरी नावाच्या भागात एक मोठा खजिना सापडला. या किल्ल्यावर मिळालेल्या मोठ्या खजिनाचा उपयोग महाराजांनी स्वराज्य विस्तारासाठी केला. या खजिनाच्या मदतीने त्यांनी राजगड किल्ला अधिक मजबूत केला, जो पुढे स्वराज्याची पहिली राजधानी ठरली. त्यामुळे हा विजय केवळ लष्करी नव्हता, तर आर्थिकदृष्ट्याही स्वराज्यासाठी मोठा आधार ठरला. तोरणा किल्ल्याच्या विजयाने स्वराज्य स्थापनेचा पाया घातला. यानंतर एक मागून एक असे विजय मिळवत महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार केले. तोरणा किल्ल्याच्या विजयाने छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापनेचे स्वप्न प्रत्यक्षात यायला सुरुवात झाली. हा विजय केवळ एक लष्करी पराक्रम नव्हता, तर तो स्वाभिमान, शौर्य आणि स्वातंत्र्याच्या लढ्याची पहिली ठिणगी होती. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याची निवड संरक्षण, भविष्यातील विस्तार, आदिलशाहीच्या दुर्लक्षाचा फायदा आणि आर्थिक मदतीच्या संधीमुळे केली. हा निर्णय महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि प्रगल्भ नेतृत्वाचा उत्कृष्ट नमुना होता. या विजयामुळे स्वराज्य स्थापनेची पहिली भक्कम पायरी रचली गेली. अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
तर मग कसा वाटला आजचा भाग? नक्कीच आवडला असेल. यातून काही ना काही शिकता तरी नक्कीच आला असेल तुम्हाला. चला तर मग आजच्या प्रश्नाकडे वळूया. आजचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील पहिला किल्ला म्हणून तोरणाची निवड का केली? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला खाली कमेंट करून पटकन सांगायचं आहे आणि हा भाग कसा वाटला हे देखील नक्की सांगायचं आहे. तुम्ही इथपर्यंत पाहिलात म्हणजे नक्कीच हा भाग तुम्हाला आवडला असेल. मग आता पटकन लाईक करून हा भाग जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमचे पुढचे भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.